शिवसेनेचे नेते दिनकर पाटील यांच्या पुतण्यावर गोळीबाराचा प्रयत्न. कैलासवासी युवराज अण्णा यांचे चिरंजीव अभिजीत थोडक्यात बचावले. कवठे महांकाळ शहरात रात्रीच्या सुमारास घडली घटना. कवठे महांकाळ शहरात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिनकर तात्या पाटील यांचा पुतण्या अभिजीत युवराज अण्णा पाटील यांच्यावर काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास एका अज्ञाताने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, परंतु गोळीबार होऊ शकला नाही. या घटनेने कवठे महांकाळ तालु तालुक्यात खळबळ माजली असून बंदुकीमधून गोळीबार न झाल्याने अभिजीत पाटील थोडक्यात बचावले आहेत. अद्याप या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली नाही. कैलासवासी युवराज अण्णा पाटील यांचे थोरले चिरंजीव व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिनकर तात्या पाटील यांचे पुतणे अभिजीत युवराज पाटील हे काल सायंकाळी आपल्या कामानिमित्त कवठे महांकाळ शहरात तहसीलदार कार्यालयासमोरील एका मोबाईल दुकानात आलेले होते. अभिजीत पाटील आपल्या सहकारी मित्रांसमवेत मोबाईल दुकानात बसलेले असताना एका अज्ञात युवकाने दुकानामध्ये प्रवेश करताना त्या अज्ञात युवकाने निळ्या रंगाचा शर्ट घातलेला होता, त्यासोबत डोक्यावर टोपी व तोंडाला रुमाल बांधलेला होता. त्या अज्ञात युवकाने मोबाईल दुकानामध्ये प्रवेश करतानाच कमरेला खोचलेली रिव्हॉल्वर बाहेर काढलेली दिसून येते. दुकानात प्रवेश केल्यानंतर अभिजीत पाटील यांच्यावर त्या युवकाने रिव्हॉल्वर रोखून धरली व फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या रिव्हॉल्वरमधून गोळी फायर झाली नाही. त्यामुळे अभिजीत युवराज अण्णा पाटील बचावले आहेत. या घटनेनंतर अभिजीत पाटील व त्याच्या सहकाऱ्यांनी त्या अज्ञात युवकाचा पाठलाग केला असता हल्लेखोर युवकाने डॉक्टर खोत यांच्या दवाखान्यासमोर आपली मोटरसायकल लावली होती. त्या मोटरसायकलवरून हल्लेखोर युवक नगरपंचायतच्या दिशेने जत रस्त्याकडे मोटरसायकलवरून निघून गेला. त्याचा शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला असता परंतु अज्ञात हल्लेखोर मिळून आले नाहीत. या घटनेची नोंद अद्याप कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली नसली तरी आज या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात केली जाणार आहे अशी माहिती समजून येते. अभिजीत पाटील यांच्यावर कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला व कशासाठी केला हे कारण मात्र समजू शकले नाही. या घटनेमुळे कवठे महांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.